सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सरकारकडून चहा पाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या रामगिरी निवासस्थानी संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम होणार. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात आलेल्या या चहापान कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते, गटनेते आणि विधिमंडळ सदस्यांना निमंत्रण देण्यात आलंय. तर विरोधी पक्षाने सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार घातलाय. दोन्ही सभागृहांचं विरोधी पक्षनेते रिक्त आहेत आणि यावरून आता विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. विरोधी पक्षनेतेपद संविधानिक पद असल्याचं Congress नेते Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय. तर चहापान म्हणजे आमची बदनामी करण्याची मोहीम असल्याची टीका ठाकरे सेनेचे आमदार Bhaskar Jadhav यांनी केली आहे.
आणि दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेते रिक्त आहेत, ज्यांना ज्यांचे हे दोन्ही पद संविधानिक पद आहेत असं आम्ही म्हणतो आणि आहेतच मुळात. दोन्ही संविधानिक रिक्त पदे ठेवून संविधानाचा वर अविश्वास दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या चहा पाण्याला जाण्याचा आम्ही टाळला आहे आणि म्हणूनच आज चहा पाण्यावर बहिष्कार टाकलेला आहे.
यांच्याकडं विरोधी पक्षाबद्दल त्याचा मानमान मान सन्मान राखण्याची सभ्यताच नाही, कारण ह्यांचा लोकशाहीवर विश्वासच नाही. अशा लोकांबरोबर चहा पानाला जायचं म्हणजे काय करायचं? आम्ही हातात चहा घ्यायचा, त्यांनी हातात चहा घ्यायचा आणि आमचे फक्त फोटो काढून आम्हीच कसे ह्यांना मिळालेलो आहोत, आम्ही कसे यांच्याबरोबर आहोत, अशा पद्धतीनं आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन आम्हाला राजकीयदृष्ट्या बदनाम करण्याची मोहीम म्हणजे चहापान असा सत्ताधारी पक्षाचा समज आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.